पढ़ लोगे?
टीझरमध्ये एक दृश्य दाखवलेलं आहे की आमचा एक छोटा बटू ज्याची मुंज झालेली आहे, जानवं आणि शेंडी आहे आणि हा बटू तिथे चिखलफेक म्हणा किंवा शेणफेक करत आहोत.
मंडळी, महाराष्ट्रामध्ये महापुरुषांवर सिनेमा बनवला तर त्याला विरोध झाला नाही असं होऊ शकत नाही. संभाजी सोळाशे एकोणनव्वद हा सिनेमा तब्बल दहा वर्षांनी रिलीज झाला, जो की दोन हजार चोवीसमध्ये तो रिलीज झाला. तर मंडळी, अशातच आता फुलेंवरती एक सिनेमा जबरदस्त रंगणार आहे, जो की त्याला देखील आता विरोध होत आहे. जे सिनेमामध्ये फुलेंविषयी दाखवलं आहे ते खोटं आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे, जो की आता त्यांच्या बुडाला आग लागली आहे. ज्या फुलेंमुळे भारतामध्ये खूप काही बदल झाला, त्यांच्यामुळे शिक्षणाचा पाया देखील आज खोलवर गेला आहे. अशा व्यक्तींचा सिनेमा दाखवायचा नाही तर कोणाचा दाखवायचा? म्हणजे फुलेंच्या सिनेमाला देखील आता विरोध केला जात आहे. काही लोकांच्या भावना दुखावल्याचं त्यांनी सांगितलं आहे. परंतु मंडळी, आता राजकीय नेते हे जिथे नाही तिथे कधीच डोकं घालत नाहीत. छगन भुजबळ यांना यांच्या समाजाचं नेतृत्व करता येत नाही का? आता हा सिनेमा जबरदस्त चालणार आहे. या सिनेमाला बंद पडून द्यायचं नाही हे आपलं काम आहे. परंतु राजकीय मंडळी त्यांची पोळी भाजत असतात. मराठा आरक्षणाविरुद्ध असलेले छगन भुजबळ जिथे जिथे मराठा आरक्षणाचा विषय असतो तिथे ते नक्कीच विरोध करतात. आजपर्यंत त्यांनी कधीही फुलेंविषयी भारतरत्न मिळावं म्हणून उपोषण केलं नाही आणि आता हा सिनेमा मात्र महाराष्ट्रामध्ये खूप गाजणार आहे, जो की आता त्याला विरोध होतोय. छगन भुजबळ मात्र कुठे दिसत नाहीत. अशा व्यक्तींना मंडळी कुठेही स्थान दिलं नाही पाहिजे. मंडळी, हा सिनेमा खूप गाजला पाहिजे. परंतु आता काही लोक जाणून बुजून त्याला विरोध करतात का? काही मंडळी म्हणत आहेत या पिक्चरमध्ये जो ट्रेलरमध्ये दाखवला आहे, जो शेण फेकला आहे तो सिनेमा कट झाला पाहिजे. नेमकं त्या व्यक्ती काय म्हणाला तुम्ही बघा.
या टीझरमध्ये एक दृश्य दाखवलेलं आहे की आमचा एक छोटा बटू ज्याची मुंज झालेली आहे, जानवं आणि शेंडी आहे आणि हा बटू तिथे चिखलफेक म्हणा किंवा शेणफेक करत आहोत. तर समस्त ब्राह्मण समाजाच्या भावना त्याच्यामुळे दुखावल्या गेलेल्या.
मंडळी, जे सिनेमामध्ये आहे ते इतिहासामध्ये देखील आहे. जे इतिहासाच्या आधारे आहे ते सिनेमामध्ये बनवलं जातं. परंतु काही लोकांच्या बुडाला आग लागल्यामुळे हा सिनेमा देखील आता बंद होऊ शकतो. त्यांनी अर्ज दाखल केला आहे, हा सिनेमा प्रदर्शित होऊ दिला जाणार नाही. तर मंडळी, आता गरज आहे सर्वांनी एक येण्याची. फुले यांच्याविषयी हा आलेला सिनेमा महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालू शकतो. असा सिनेमा दाखवण्याची महाराष्ट्राला गरज आहे. मंडळी, फुले हा सिनेमा प्रत्येक घराघरामध्ये पोहोचला पाहिजे. फुले यांनी केलेले महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी हे कार्य हे सर्व महाराष्ट्राला लाभेल. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सिनेमा हा जास्तीत जास्त चालला पाहिजे. धन्यवाद.